आहे का नाही? आता आपला शिकायची संख्या म्हणजे काय, म्हणजे what is number. संख्या म्हणजे काय आपण मराठीत म्हणतोय का नाही? इंग्लिश मध्ये काय म्हणणार? What is number. काय म्हणणार?
What is number?
What नाही, हॉट नाही. हो, तिथं असं लिहिलंय का?
नाही.
HOT. हे झालं हॉट. हॉट म्हणजे गरम. What म्हणायचं, काय म्हणायचं? What is number. काय?
What is number?
आता खाली लिहून घ्यायचं तुम्ही what is number. किती लाईन सोडणार? मध्ये दोन लाईन सोडायच्या. पटकन पटकन लिहून घ्या. काय लिहायचं? What is number का नंबर?
Number.
नंबरची स्पेलिंग आणि पुढे हे चिन्ह द्यायचं आणि याला काय म्हणतो आपण? प्रश्नचिन्ह म्हणजेच क्वेश्चन मार्क. काय म्हणतो? तू लक्ष देत नाहीस, तू पुढे, तू पेन पुढे तोंडात घालतो, ठेव पेन पुढं, पेन पुढे ठेवायचा. मी लिहि म्हणलो लिहायचं. इकडं लक्ष द्यायचं नाही, लक्ष दिलं तर उपयोग व्हायचा नाही. चिव तिच्याकडे काय बघती? त्याच्याकडे बघायचं नाही, सगळ्यांनी बघायचं माझ्याकडं. कोणाकडं? माझ्याकडं. एकमेकांकडे बिलकुल बघणे नाही. आता हे आपल्याला प्रश्न विचारलाय what is number, म्हणजे नंबर म्हणजे काय? आपलं काय विचारलंय? नंबर म्हणजे काय, म्हणजे संख्या म्हणजे काय, हे आपलं विचारलंय. बरोबर आहे का नाही? आता कोण सांगा नंबर म्हणजे काय मराठीत?
संख्या.
संख्या म्हणजे नेमकं काय?
संख्या म्हणजे अंक.
अंक. संख्या म्हणजे
अंक.
नाही. आता नंबर म्हणजे काय याच्या अगोदर अंक म्हणजे काय आपण शिकू. अंक लिहा. अंक लिहिलं का? अंकाला इंग्लिश मध्ये काय म्हणतात माहितीये का? त्याला म्हणतात डिजिट. DIGIT. Digit म्हणजे, डिजिट म्हणजे डिजिटची स्पेलिंग काय आहे? DIGIT. आता मग नंबर म्हणजे काय? एकापेक्षा जास्त अंक जिथे एकत्र येते त्याला आपण म्हणतो नंबर. काय म्हणतो? आता अंक असं लिहिलंय का तुम्ही? लिहिलंय का वहीत? आता तुमच्या पहिल्या याच्यावर या. पहिल्या पेजवर आलात का? 1 2 3 4 5 6 लिहिलं तर तिथं आलात का? त्याच्यावर नाव टाकायचं अंक. काय टाकायचं? टाका.
आणि अंकालाच पुढं इंग्लिशमध्ये असं डिजिट लिहायचं. काय लिहायचं? DIGIT. एवढे दोनच शब्द आले की होताना सगळं येतो तुम्हाला मग. बाकीचं मराठी सेमच आहे. प्रत्येक धड्यात 4-5 शब्द इंग्लिशचे शिकायचे फक्त. लिहिलाय का? आता डिजिट टोटल किती असते तुम्हाला माहिती आहे का? टोटल डिजिट असते 10. किती असते? आणि त्या सुरुवात कुठून होती? सुरुवात कुठून होती? शून्यापासून. कुठून सुरुवात होती? आता डिजिट मग शून्यापासून आपला 10 कंप्लीट करायचे. तुम्ही मला सांगायचे, त्याच्या पुढेच लिहून घ्यायचे डिजिट. पहिला आला 0, त्याच्यानंतर मग 1, त्याच्यानंतर इंग्लिशमध्ये आता 2, नेक्स्ट कोणता येईल? Next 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 आला 10. पण 10 मध्ये आले 2 डिजिट. आपण काय पाहतो? डिजिट म्हणजे अंक. हा एक अंक आणि हा एक अंक, हे दोन्ही पण इथं आले की नाही? 0 and 1. ज्या वेळेस एकापेक्षा जास्त डिजिट येते त्यावेळेस त्याला आपण काय म्हणतो? नंबर. काय म्हणतो? नंबर कशाला म्हणायचं?
अंक अंक.
ज्यामध्ये एकापेक्षा जास्त अंक असते त्याला म्हणायचं नंबर. राहील का ध्यानात?
हो.
नंबर किती येतं?
10.
How many numbers?